जगाला सर्वात प्रथम क्रांतीचा आणि शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, मृत्यूच्या मैदानामध्ये मर्दाच्या मनगटानं ध्येयाच्या धुंदीनं झुंज करून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, जुलमी या जातीवादांच्या विरोधात दंड थोपटून बंड पुकारणारे महापुरुष महात्मा ज्योतिराव फुले, चातुर्वर्णीय व्यवस्थेचा चेंदामेंदा करणारे लोककल्याणकारी राजे छत्रपती शाहू महाराज व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई, माता जिजाऊ या सर्व महामातांना व महापुरुषांना मी सर्वात प्रथम विनम्र अभिवादन करते व माझ्या भाषणाला सुरुवात करते. भारतीय संविधान हे जगातील सर्वोत्कृष्ट असून सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस ही ती ऐतिहासिक तारीख आहे ज्या दिवशी आप देश स्वतंत्र झाल्यानंतर आपल्या राज्यघटनेचा स्वीकार केला होता. राज्यघटनेच्या प्रक्रियेमध्ये डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरदार वल्लभभाई पटेल, सरोजिनी नायडू, शरदचंद्र बोस यासारख्या जगभरातील तमाम विद्वानांचा सहभाग होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिताना समाजातील प्रत्येक घटकांना दायित्व दिले क्रमाक्रमाने. भारत हा धर्मनिरपेक्ष गणराज्य आहे. तिथे प्रत्येक धर्माच्या व्यक्तीला कायद्याने समान हक्क आहे, त्यांना कायद्याने संरक्षण आहे. त्या धर्माच्या नागरिकात कोणताही भेदभाव केला जात नाही. शासकीय सुविधा व शैक्षणिक शैक्षणिक शासकीय नोकऱ्या व शैक्षणिक सुविधामध्ये त्यांना धर्माच्या नावाखाली प्रवेश नाकारला जाऊ शकत नाही. भारतीय जनतेचे प्रतिनिधित्व करणारे भारतीय जनतेचे प्रतिनिधित्व करणारे संविधानाच्या माध्यमातून एक प्रतिनिधित्व समिती अस्तित्वात आली. शांतता, सहअस्तित्व व सर्वांगीण भौतिक विकास हा धर्मनिरपेक्ष गणराज्याचा राजकारणात आशय आहे. आपण आज अनुभवत आहोत की भारत हा धर्मनिरपेक्ष गणराज्य आहे, मात्र भारतातील जनता ही जमातवाद बनत चाललेली आहे. असे का झाले याचे जर उत्तर आपण शोधले तर आपल्या असं लक्षात येईल की धर्मातील शासनाची संकल्पना नीट समजून न घेतल्यामुळे. संविधान निर्मात्याने अतिशय कष्टाने देश घडवण्यासाठी भारतीय संविधानाचा भारतीय संविधान संविधान निर्माण केलं. ह्याचं पावित्र्य जपणे म्हणजे संविधानाचे मौलिक आचरण करणे होय. भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये संवि स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्यायता, एकात्मता, धर्मनिरपेक्ष गणराज्य या सर्वांचा समावेश आहे. स्वात संविधानाचे निश्चय व निर्धान कर्तव्य हे नागरिकत्व कर्तव्य पूर्णपणे पार पाडल्याशिवाय पूर्णत्वास होऊ शकत नाही. पुण्यामध्ये न्यायमूर्ती रानडे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं व्याख्यान ठेवलं होतं आणि व्याख्यानामध्ये बाबासाहेब असं म्हटले होते की माणूस मरतो तेव्हा त्याचे विचार, त्यावेळेस सगळ्यांना वाटले की त्याचे विचार हे अमर असतात, पण बाबासाहेब म्हटले की नाही, त्याचे विचार ही मरतात. जसं एखादं रोप त्याला पाणी घातलं नाही, त्याची जोपासना केली नाही तर ते मरतं, तसं विचारांचं देखील असतं. विचार हे केवळ पुस्तकात राहून चालत नाही, तर ते प्रत्येकाच्या मनामध्ये रुजावे लागतात. काल बदलत असताना त्याच्याशी अनुकूल असं भाष्य करावे लागतं. त्यावेळेस हा विचार त्यावेळेस हा विचार जिवंत राहतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहून सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी संविधान सभेमध्ये शेवटचं भाषण दिलं होतं. एकोणीसशे एकोणपन्नास साली बाबासाहेब असं म्हणतात की मी या देशाचं संविधान निर्माण करू शकलो, पण ह्या संविधानाला वाचवणारे हात मी निर्माण करू शकणार की नाही याची थोडी मला शंका आहे. कारण संविधान कितीही पवित्र असलं तरी चालवणारे जर चांगले नसतील तर या संविधानाला काहीच महत्त्व राहणार नाही. दुर्दैवानं त्यावेळेस बाबासाहेब असं म्हटले होते की एखाद्या पक्षाच्या हाती जर प्रचंड बहुमत आलं आणि त्याच्या हाती देशाची सत्ता असेल तर या संविधानाला धोका निर्माण होऊ शकतो. अशा वेळी प्रत्येक घराघरामध्ये संविधानाचे उपासक होणे महत्त्वाचे आहे. अरे आहे कशी म्हणावी या देशात लोकशाही, खुर्चीमध्ये खुनांच्या बसले खुले शिपाई, निष्पाप माणसांना या घालतात गोळ्या आणि तस्कार चोरट्यांची करतात राजेशाही. आज आज भारता भार जगामधील भारतीय संविधान हे असं एकमेव आहे जे लिखित सर्वात मोठे संविधान आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुता, प्रयत्नशील करुणा, मैत्री या मूल्यांचे राजकारणामध्ये बीजे रोवून भारतीय संविधानाचं निर्माण करण्यात आलेलं आहे. भारतीय संविधानामुळे भारतीय नागरिकांचे जीवन उजळून निघाले आहे. मौलिक अधिकार, समानता, अनुसूचित जाती जमाती, अल्पसंख्याक धार्मिक, आर्थिक व सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय कल्याणासाठी हे संविधान अस्तित्वात आहे. पण आजची परिस्थिती अशी पाहता असं लक्षात येईल की जात पात के फेर में उलझ गए सब रोग लोग, मनुष्यता तो खात है मनुष्यता तो खात है रैदास नाम का रोग, रैदास पूछते है नाना वर्ण उसका वर्ण एक ही दूध, तुम कहा के ब्राह्मण हम कहा के सूद. आपल्याला मंदिर मस्जिद यामध्येच आपण सगळे गुंतून गेलेलो आहोत. आज जर भारतीय उपखंडाच्या आसपासची जर तुम्ही देश पाहिली, श्रीलंका, म्यानमार, नेपाळ, तर तुमच्या असं लक्षात येईल की हे देश आपल्या बरोबरीने स्वतंत्र झालेले आहेत. तिथली लोक तिथली लोकशाही अजून टिकून आहे, पण तिथे एखादाच धर्म, एखादीच भाषा प्रामुख्याने मानली जाते. श्रीलंका आज राहील का नाही अशा अवस्थेत आहे. आजूबाजूला इतकी अस्वस्थता होत असताना आपला भारत देश हा स भारत देश हा विविध भाषा, विविध धर्मांनी, विविध पेहरावांनी नटलेला असा देश आहे. हे कशामुळे हे कशामुळे शक्य झाले? तर हे फक्त संविधानामुळे शक्य झालं. संविधानामध्ये गरीब असो या श्रीमंत सर्वांना समान हक्क आहे. संविधान निर्माण निर्माण करताना त्यांच्या डोक्यात एकच विचार होता की दलित, अल्पसंख्या दलित, आदिवासी, अल्पसंख्याक स्त्रियांना तत्कालीन कायद्याने जे शोषण केलं जात होतं ते आपण थांबवलं पाहिजे, ते कुठेतरी थांबव थांबवलं पाहिजे हे त्यांच्या डोक्यात होतं. परंतु संविधान सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्यावेळेस संविधान सभेचा अध्यक्ष म्हणून नेमलं त्यावेळेस त्यांनी असं काही निर्माण असं काही संविधान निर्माण केलं की ते संविधान सर्वोत्कृष्ट, जगामध्ये सर्वोत्कृष्ट मानलं जाऊ लागलं. काल अमेरिका श अमेरिकी शहराचे राष्ट्राध्यक्ष ओबामा ह्या भारतामध्ये आले होते आणि ओबामा या भारतामध्ये आल्यावर ते बोलले की बाबासाहेब जर आज आमच्या देशामध्ये असतील असते तर मग आमच्या देशाचा कायदा देखील चांगला राहिला असता. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
मला सांगा, देव कुठे राहतो? देव मंदिरात राहतो राहतो. मंदिर कुणाच्या हाताखाली? मंदिर पुजाऱ्यांच्या हाताखाली. पुजारी कुणाच्या हाताखाली? पुजारी ट्रस्टच्या हाताखाली. ट्रस्ट कुणाच्या हाताखाली? ट्रस्ट राज्य सरकारच्या हाताखाली. राज्य सरकार कुणाच्या हाताखाली? राज्य सरकार केंद्र सरकारच्या हाताखाली. केंद्र सरकार कुणाच्या हाताखाली? केंद्र सरकार संसदेच्या हाताखाली. संसद कुणाच्या हाताखाली? संसद राष्ट्रपतीच्या हाताखाली. राष्ट्रपती कुणाच्या हाताखाली? राष्ट्रपती संविधानाच्या हाताखाली. आणि संविधान कुणी लिहिलं हे तुम्ही नाही, मी नाही, तर अख्खं जग सांगू शकते. हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं. पण आज जर आपण असं पाहिलं तर संविधानासमोर सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे धर्मातील धर्मातील शासन आहे. धर्मातील शासन आहे हे पूर्णतः बहुमत आहे. आणि जर लोकशाही टिकून ठेवायची असेल तर आपले विरोधक हे आपले विरोधक तेवढेच पॉवरफुल असले पाहिजेत. पण आजची परिस्थिती पाहता असं लक्षात येईल की आजचे विरोधक हे पूर्णपणे कमकुवत झालेले आहेत. विरोधकांचं काय महत्त्व असतं, विरोधकांचं काय कार्य असतं की लोकांच्या समस्या, लोकांच्या अडीअडचणी तिथं मांडणे, चर्चा करणे व त्याच्यावर कायदे बनवणे. पण आज आपण पाहिलं तर असं लक्षात येईल की विरोधक आपलं विरोधक संपून चाललेला आहे, म्हणजेच आपला विरोधक पक्ष हा पूर्णपणे नष्ट होत चाललेला आहे. सत्ता होती, धर्मसत्तेतून अर्थसत्ता व्हायची आणि अर्थसत्तेतून राजसत्ता व्हायची. पण आता कोणतीही सत्ता नाही, आता फक्त कायद्याची सत्ता आहे. आणि एवढं चांगलं संविधान जर आपण आज जागरूक राहून त्याचं संरक्षण करू नाही शकलो तर येणारी पिढी आपल्याला माफ करू शकणार नाही. आणि संविधानासमोरील सर्वात मोठं दुसरं आव्हान म्हणजे आपल्याला आपल्या अधिकारांचा किती, आपल्याला आपल्या हक्कांचा किती म्हणजे किती माहिती आहे. आज जर तुम्ही पाहिलं तर भारताचा फ्रीडम रँकिंग हा खाली होत चाललेला आहे. कित्येक इंटरनॅशनल संस्था यांचं असं म्हणणं आहे की भारतातील बोलण्याचं स्वातंत्र्य कुठेतरी कमी होत चाललेलं आहे, पत्रकारांवरचा अटॅक कुठेतरी वाढत चाललेला आहे आणि त्यामध्ये पत्रकारांना आपला जीव गमवावा लागत आहे. हे कशामुळे? तर फक्त बोलण्यामुळे. म्हणजे भारतामध्ये बोलण्याचं स्वातंत्र्य हे कुठेतरी कमी होत चाललेलं आहे आणि हे सगळं थांबवण्यासाठी आपण जागरूक राहिलं पाहिजे आणि खरंच या संविधानाचं आपण सगळ्यांनी मिळून संरक्षण केलं पाहिजे. आणि